Okay, another video on heroine vibe hacks.
Because we all love being heroines of our own story.
<laughs> Yes, तर ह्यासाठीचे अजून काहीतरी सोपे आणि एकदम निश डाऊन केलेले हॅक्स आज आम्ही तुमच्यासाठी परत घेऊन आलो आहोत. याचे ऑलरेडी व्हिडिओ झालेले आहेत. आता ऑलमोस्ट एक प्लेलिस्ट बनवावी लागेल आपल्याला आणि आता ती प्लेलिस्टच आम्ही आता लिंक डाऊन करून देऊ तुमच्यासाठी.
हो. So without any further ado, let's start with the video. पहिली हॅक माझ्याकडे अशी आहे की a heroine has a signature blazer.
Yes.
I am wearing one right now.
Yes,
असे सिग्नेचर ब्लेझर्स किंवा तुम्हाला तुमच्या टेस्टनुसार क्युरेटेड, तुम्हाला सूट होतील, तुमच्या अंगकाठीला सूट होतील असे ब्लेझर्स. काहींना ओव्हरसाईज सूट होतील, काहींना अगदी प्रॉपर असे शेप स्कल्प्टेडवाले असतात ना, टेलर्ड, तसे सूट होतील.
टेलर्ड एकदम.
तर तुम्हाला जसं ब्लेझर सूट होईल तसा एक ब्लेझर असणं तुमच्याकडे तुम्हाला एक असं मस्तपैकी हिरोईन Vibe देऊन जाईल.
येस, माझ्याकडे एक आहे जो मी मिंत्रावरून घेतला होता, त्याची मी लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आता तू ब्लेझरबद्दल बोललीच आहेस, तर अजून एक फार क्लासी असं ॲक्सेसरी जे मला वाटतं की इतक्या स्वस्त मिळतं आणि तरी पण इतकं क्लासी आणि वर्सटाईल वाटतं, ते म्हणजे ब्रोच. ओ my God, म्हणजे मला कळत नाही की हे इतकं अंडरडन काय आहे, लोक का नाही वापरत आहेत.
अंडरडन आहे ॲक्च्युली. Yes, I agree.
हो, खूप अंडरडन आहे. आणि the thing is, मी साडीवर सुद्धा ब्रोच वापरले, टॉप्सवर पण ब्रोच वापरले, ब्लेझर किंवा तुम्ही तुमचं काहीही लिटरली कशालाही स्पाइसअप करण्यासाठी तुम्ही कुठल्याही प्लेन आउटफिटवर तुम्ही एक ब्रोच ॲड केलं तर एक टेस्ट येते. रादर एका वन पीसवर पण मी घातलं होतं एका एंगेजमेंटमध्ये, it looks so classy.
हो,
मला माझे जे जर पिक्चर्स मिळाले तर मी तुम्हाला इन्सर्ट करून देईल, कारण की तुम्हाला ती आयडिया येईल की how to carry the brooch. आणि मला वाटतं की अगदी लिटरली 300-400 रुपयामध्ये पण तुम्हाला खूप उत्तम क्वालिटीचे मिळून जातात आणि तुम्ही शेअर पण करू शकता रादर तुमच्या पार्टनरसोबत किंवा ढापू पण शकता.
I agree.
म्हणजे मला असं वाटतं हुडी बिडी मी नसते घेत कोणाचा.
<laughs>
ब्रोच वगैरे जर तुम्ही ढापणार असाल तुमच्या हसबंडचा तर girl we need to be friends. <laughs> तर येस, तुमचा एखादा छान ब्रोच नक्कीच तुमच्याकडे असू द्या.
नाईस. तो याच रिलेटेड नेक्स्ट हॅक अशी आहे माझ्याकडे की चंकी ब्रेसलेट ऑर कडा. If you can carry that तर खूप चांगलं आहे.
Yes
म्हणजे काही जणींना जमतं ते कॅरी करायला, खूप जणींना जमत नाही.
येस, <laughs>
तर चंकी जो असा एक हँड ॲक्सेसरी असतो ना, कडा असतो किंवा ब्रेसलेट असतं, ऑक्सिडाइज्ड किंवा कॉपर प्लेटेड, गोल्ड ऑल्सो, सोन्याचं पण असू शकतं.
किंवा सोन्याचं, एक्झॅक्टली सोन्याचा कडा. <laughs>
तर चंकी कडा, ब्रेसलेट किंवा नाजूक असे तर बरेच सगळ्यांकडे असतात मोस्टली, पण चंकी खूप कमी जणींना कॅरी करता येतं.
घालतात, बरोबर.
आणि जर तुम्हाला ते व्यवस्थित कॅरी करू शकला, जर तुम्ही साडीवर पण ते जाईल, वेस्टर्न आउटफिट्सवर पण जाईल आणि ते तुम्हाला एक एक वेगळी स्टाईल देऊन जातं, ते तुम्हाला एक असं एक स्टँड आउट करून जातं क्राऊडमधनं.
येस.
पण जर ते तुम्हाला कॅरी करता येत असेल आणि तुम्हाला सूट होत असेल तरच तुम्ही ते करावं.
येस. आता आपण ॲक्सेसरीवर आलोच आहोत, तर मला अजून एक गोष्ट जी प्रचंड क्लासी वाटते ते म्हणजे तुमच्याकडे कुठली तरी अशी एखादी ज्वेलरी असणं ज्याच्यामध्ये काहीतरी मिनिंग आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल रिसेंटली माझ्या बहिणीने आणि मी सेम, म्हणजे लहानपणी आपण म्हणतो ना की आपण मोठं झालं ना काहीतरी सेम सोन्याचे घेऊ, कारण आपण बहिणी म्हणजे लहानपणी आपल्याला सेम ड्रेस किंवा सेम कानातले असं काही ना दरवेळी झालेलं असतं.
हो.
आम्ही लहानपणी ते म्हणायचो की आपण मोठं झालं ना की सोन्याचे कानातले घेऊ सेम. तर आम्ही ते रिसेंटली केलं की दोघींनी सेम हुप्स घेतले होते सोन्याचे आणि we are counting on that, परत अजून व्हावेत रादर.
येस, आपला पण प्लॅन आहे.
<laughs> येस.
तुम्ही तुमच्या बेस्ट फ्रेंड्स बरोबर पण असं करू शकता की एक मिनिंगफुल ब्रेसलेट किंवा हुप्स किंवा ज्वेलरी काहीतरी.
येस.
लोक टॅटूज वगैरे पण करतात, but I don't know, we are tattoo people.
आता
<laughs>
त्यामुळे we are more like let's have matching investment किंवा let's have matching gold jewellery people.
हो, म्हणजे आम्ही आमच्या ट्रिपवर जाऊ एखाद्या, तर आम्ही ते मॅचिंग ज्वेलरी घालू आणि फोटोज काढू वगैरे, ते आम्हाला खूप आवडेल.
So yes. तर तुम्ही मिनिंग जर असेल तुमच्या ज्वेलरीमध्ये किंवा तुम्ही कोणीतरी तुम्हाला म्हणजे नाही का तुम्हाला हेरिडेटरी कुठली ज्वेलरी मिळाली असेल आणि तुमच्या नाही का म्हणजे आईची कुठली तरी एखादी वस्तू असेल जी तुम्ही कॅरी केली की आईचं जुनं वॉच जसं थ्री इडियट्समध्ये करीना कपूरचं होतं, तसं जर तुमचं काहीतरी कॅरी झालं असेल तर you are so lucky.
ओ येस येस.
आणि मला अशा कॅरी करणाऱ्या ज्या मुली असतात की म्हणजे अगदी तू डोक्यापासून पायापर्यंत सगळं घालतेस मॉडर्न, पण एक काहीतरी ज्वेलरी आहे, कुठली तरी ॲक्सेसरी आहे जिला काहीतरी मिनिंग आहे.
हो,
You are not giving that away for anything, you are not trading that for anything.
meaning आहे, विंटेज आहे. हा, म्हणजे ते Priceless आहे तुमच्यासाठी असं.
Exactly. तर ते जाम शीक वाटतं आणि सही वाटतं ते somehow.
Yes. Next heroine vibe hack is की तुमच्या घरामध्ये एखादं DIY तुम्ही बनवलेलं एखादं होम डेकॉर असणं.
येस.
माझ्या घरी मी आणि माझ्या नवऱ्यानी, <laughs> this feels very weird to say नवरा, ठीक आहे, तर मी आणि माझ्या नवऱ्यानी एक अशी एक डेट केली होती जेव्हा आम्ही पेंट केलं, म्हणजे एकत्र बसून आम्ही कॅनव्हासेस आणले आणि पेंट केलं आणि मी त्याच्यासाठी काहीतरी मिनिंगफुल त्याच्यावर बनवून कोट लिहिला खाली आणि त्यांनी माझ्यासाठी काहीतरी म्हणजे असं म्हणजे what ever एक छोटासा क्यूट कोट, पण आम्ही ती एक ॲक्टिव्हिटी अशी केली होती की ते आम्ही केलं आहे आमच्या घरात आणि आमच्या घरात ते आम्ही शेल्फवर लावलं सजवून.
<laughs>
सो that felt, म्हणजे जेव्हा पण मी त्या कॉर्नरकडे बघते ना तेव्हा तो दिवस आठवतो आणि it felt so nice की हां हे आम्ही हे आमचं आहे, म्हणजे कोणी मी त्याचा फोटो पण नाही टाकलाय कुठे की हे आमचं आहे.
You don't need to see that असं. <chuckles> असं.
अच्छा, राईट राईट. तसंच हे माझ्या आईने बनवलेलं ड्रीम कॅचर.
हो. ड्रीम कॅचर आहे.
तर तुम्ही असे जर तुम्ही क्राफ्टी पर्सन असाल तर एखादं ड्रीम कॅचर किंवा, कारण की आता ड्रीम कॅचर मार्केटमध्ये पण खूप आलेत, but can I say it out loud की प्रत्येकाच्या घरात सेम ड्रीम कॅचर असणं काही गरजेचं नाहीये.
आलेत, हो.
Make your own if you can.
<chuckles>
तर अशाच हो, आणि आईने बनवलं, ते माझ्यासाठी बनवलं, so it was meant to be sky blue, so here it is a sky blue dream catcher जे की क्युरेटेड आहे माझ्यासाठी.
पण हे खूप सुंदर ड्रीम कॅचर बनवलंय काकींनी.
तर असं जर तुमच्या घरामध्ये एखादा आयटम असेल तर मला असं वाटतं वाव यार, तुला कळतो गेम, नाही का.
नाईस. हं.
आता अजून एक ॲक्सेसरी जी तुम्हाला प्रचंड हिरोईन वाईब देऊ शकते ते म्हणजे तुमचे जे सनग्लासेस आहेत ना, त्याला मेटलचं रिम असणं किंवा मेटल डिटेल असणं.
हं.
माझ्याकडे एक विंटेज सनग्लास आहे की जे अतिशय सुंदर क्वालिटीचं आहे आणि त्याला असं प्रॉपर एक गोल्डन फ्रेम आहे, इतकं सुंदर दिसतं ते.
हं.
तर मी तेही लिंक डाऊन करून देईल तुमच्यासाठी. ते जे काही काही जणांना ओव्हर साईज छान दिसतात, चंकीवाले, बेसिकली त्याला एक प्रॉपर चांगल्या क्वालिटीचं उत्तम गोल्डन असं डिटेल असेल, मेटल डिटेल असेल ना, ते खूप शीक वाटतं.
हो, हो.
ज्यांना हे कॅरी करता येतं ना, प्रचंड सुंदर, म्हणजे एक पर्सनॅलिटीला एक टच देतो. आणि can I say it out loud की बिसाइड्स the fact that मेटलवाले classy दिसतात, करीना कपूर खान जे काही सनग्लासेसचे लुक्स देते, hands down the best one. म्हणजे आत्तापर्यंत मी कोणालाच म्हणजे कोणालाच तिच्या इतके सुंदर सनग्लासेस कॅरी करताना पाहिलेलंच नाहीये.
हं, हं.
तिचे काही लुक्स मला इतके आवडतात.
हं.
टॉप टू बॉटम तिने नॉर्मल लिटरली व्हाईट शर्ट आणि ब्ल्यू जीन्स घातलेली असते तिने, आणि तिचा सनग्लास जो असतो तो सगळा लुक असा पुल आउट करतो.
हो, हो.
एक सनग्लास फक्त.
हं.
प्रचंड सुंदर लुक्स आहेत तिचे, तुम्ही ते चेकआउट करू शकता for your inspiration.
Yes. Next hack जी तुम्हाला हिरोईन Vibe देते ती म्हणजे तुम्हाला तुमची सिग्नेचर ॲनिमल प्रिंट असणं.
बरोबर.
म्हणजे माझी बहीण, let me tell you, snake skin वापरते आणि मला असं झालं की तिने <laughs> म्हणजे रिअल वाली नाही, but she has some clothes which has snake skin.
फॉवाली, let us be clear, for snake skin. <laughs>
तर मला असं झालं की तिने आणलं आणि म्हणजे मला माहीत नव्हतं की तिने हे खरेदी करून आणलेलं आहे आणि मी तिच्या वॉर्डरोबमध्ये पाहिलं, म्हणलं हे काय आणलंयस?
बरोबर. <laughs>
तर ती मला म्हणली की खूप छान दिसतं आणि तिला खरंच कॅरी करता येतं ते असं फिट आणि खूप सेक्सी छान दिसतं तिच्यावर.
बरोबर.
पण मला असं झालं की I would never do that.
बरोबर आहे.
<laughs>
रिसेंटली एका फॅशन इव्हेंटमध्ये शोभिता आली होती टायगर प्रिंट घालून, ब्लॅक थीम होती त्याची आणि she was carrying it so beautifully and boldly.
हं. हं.
म्हणजे it is not easy.
हो.
Basically tiger print, snake print, leopard print.
Cow print पण असते बरं का.
हो, आणि
काव प्रिंट, अगं म्हणजे you name it, that animal has a print. <chuckles>
बरोबर. तर ते जे असतं ना ते, आणि the thing is कदाचित एखाद्याला टॉपमध्ये किंवा ड्रेसमध्ये नाही करता येणार, तर कदाचित त्यांच्याकडे ती ॲक्सेसरी असेल.
हां.
तर मला असं वाटतं की वेगवेगळ्या प्रिंट जर तुम्हाला इन्क्लूड करता येऊ शकत असतील, की नेहमीच्या फ्लोरल प्रिंट्सच्या पलीकडे जाऊन आपण जरा फ्लोरल आणि डिट्सीच्या पलीकडे
हं. हो. फ्लोरल आणि स्ट्राइप्स आणि स्क्वेअर्सच्या पलीकडे जाऊन आपण let's explore it.
पलीकडे जाऊन आणि काहीतरी, आणि फक्त हे प्रिंट्सबद्दल नाही जाते, आपल्या इंडियन टेक्स्चर्समध्ये, टेक्स्टाईल्समध्ये पण खूप सगळ्या प्रिंट्स आहेत.
हं.
म्हणजे ठीक आहे, चिकनकारी आता मी बघतीये ओव्हरडन झालंय, बट ठीक आहे, still love it, not a problem.
हं. yes.
Chikankari जर ओरिजिनल तुम्हाला चांगला प्रॉपर जो चिकनकारी आहे तो मी तो कॅरी करू शकत असाल, एका नॅचरल फॅब्रिकवर जो केलेला असतो, वेल अँड गुड.
हं.
बट त्याच्या पलीकडे पण बरेच प्रिंट्स आहेत, कलमकारी असू देत, आपल्याकडे ईस्ट साईडला पण खूप सुंदर सुंदर प्रिंट्स आहेत किंवा वेगवेगळे टेक्स्टाईल्स आहेत, तुम्ही ते पण इन्क्लूड करा.
हो.
म्हणजे मला तर it's my dream की हां माझ्याकडे पैठणी तर आहेच आहे, पण मैसूर सिल्क असणं, कांजीवरम असणं,
गोटापट्टी, गुजरातवाली ती print, Rajasthani print.
Bandhani print, Rajasthani print, exactly. म्हणजे जे काही वेगवेगळे टेक्स्टाईल्स आहेत, ज्यांना टेक्स्टाईल्स इन्क्लूड करता येतात वेगवेगळे त्यांच्या वॉर्ड्रोबमध्ये, ओ गॉड, लाईक त्यांचं वॉर्ड्रोब मला एक दिवशी रेड करायला द्या रे, म्हणजे मी <laughs> असं वाटतं काही जणांचं वॉर्ड्रोब.
येस. <chuckles> ते खूप क्लासी वाटतं. त्यांनी एक तुम्ही वेगळेच म्हणजे तुमची okay this girl is not a usual person, म्हणजे तिला कळतं.
हो, म्हणजे फक्त online.
तुम्ही फक्त just walk with that printed skin आणि तुम्हाला तुमचा दबदबा निर्माण होणार आहे त्या जागेवर.
बरोबर बरोबर. म्हणजे सगळेजण ऑनलाईन कपडे घेतात आणि सेम सेम कपडे आपण प्रत्येक ठिकाणी, मला तर लिटरली असं लक्षात येतं की हा मला माहिती आहे 600ला होता आणि सेलमध्ये 400ला होता हा टॉप, इतपत लक्षात राहिलेलं असतं. जर तुम्ही त्याच्या पलीकडे जाऊन करू शकत असाल ना, ते लोक समहाऊ क्लासीच वाटतात आणि हिरोईन वाटतातच त्या मुली.
येस.
You can't argue on this. ते क्लासी आहेत आणि ते हिरोईन वाईबवालेच लोक आहेत. You can't argue, just not. Yes
I agree. तर हा होता आमचा चौथा हिरोईन वाईबवरचा व्हिडिओ आणि होप तुम्हाला ही सिरीज आवडतीये, आवडते आम्हाला दिसतंय, कळतंय कमेंट्समधनं पण.
yes.
अजून तुम्हाला जे काही सजेशन्स हवे असतील, आमच्याकडनं काही रेकमेंडेशन्स हवे असतील, ते सगळं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.
आणि can we से की we have decent amount of list ज्याच्यामध्ये हिरोईन वाईफचे हॅक्स आहेत आमच्याकडे आणि ती लिस्ट वाढतच जाते, वाढतच जाते. <laughs> जर तुम्हाला अजून आता पाचवा पार्ट हवा असेल तर 5 नंबर तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आम्ही पाचवा पार्ट सुद्धा तुमच्यासाठी नक्की घेऊन येऊ. So with this, let's wrap this episode. This is S signing off.
And this is G over and out.